पन्नास ते अठ्ठावन्न लाख रुपये पर डे कमवतो मित्रांनो पंधरा ते अठरा लाख मला दर महिन्याला येतात आज मित्रांनो मस्त गाड्या घोड्या ऑफिस घर गिम सगळं मात्र मस्त घेऊन झाले सगळे माझे रेट सेट फक्त एकच करायचं मित्रांनो की जी लोक मला विकतात म्हणजे जो लोक मुझे बेच या यावे मला नाम बता के तुम्ही लोक जॉईन केले आहे हो लोक मुझे बडा करा गेला मकसद आहे दुसरी दुसरी गोष्ट मित्रांनो म्हणजे आता एकच सांगायचं तुम्हाला या सक्सेस साठी फक्त या सक्सेस साठी फक्त अनरिजनेबल बना अनरिजनेबल कारण फक्त देऊ नका कम्फर्ट झोन मधनं बाहेर या जो, जो कारण देतो तो कधीच मोठा होऊ शकणार नाही जाता जाता फक्त तुम्हाला एक गोष्ट सांगतो आणि तू निघून जातो तुमची रजा देतो मित्रांनो एकच सांगायचं तुम्हाला किंवा पूर्ण जेव्हा राजे छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा फनागडावरती अडकले होते तेव्हा सिद्धीजीवनी प्रचंड होता वेढा काशी करायचा होता तो वेडा जेव्हा होता तेव्हा महाराजांना निघायला काय होता आणि त्यावेळेस मित्रांनो दोन लोकांनी दोन लोकांनी प्रचंडमध्ये साथ दिली पहिला म्हणजे कोण शिवा शिवाकाशी पहिला म्हणजे कोण शिवा बाकी प्रभू देशपांडे अनु बाकी प्रभू देशपांडे शिवा अशी दिली की जेव्हा त्याला सांगितलं दादा तू छत्रपती शिवाजी महाराज सात दिसतोस आणि तुला त्यांना तुला हे देण्यासाठी म्हणजे त्यांना त्यांना चकमा देण्यासाठी तुला काय करायचंय छत्रपती शिवाजी महाराज म्हणून तुला त्याच्या बोटात जाऊन सांगितलंय दे। आपल्या आपल्या केला आणि हा दान जेव्हा केला हा सांगितला राजाने सांगितलं नाही मी कुणाच्या जीवावरती खेळू शकत नाही आणि मित्रांनो ती जात वेगळी होती जात होती मित्रांनो तेव्हा तोच शिवाकाशी एकच बोलला एकच बोलला याच्यासारखं दुसरं भाग्य काय आहे की मी आज जर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून जर मी मारणार असेल तर हे मरण स्वीकारला मी तयार राजा आजचा आता असा बोलला नसता आता शिवाकाशी असा जिंदगीत बोलला नसता मित्रांनो पण त्या शिवाकाशींना तयार झाला आणि मित्रांनो बघतो तर त्या कोटात जाऊन त्या त्या कोटातून चांगला दिवस स्वातंत्र्या जात त्याला म्हणजे वीरमरण आलं मित्रांनो आणि दुसरा माणूस म्हणजे कोण बाकी मोठे ती माझे मोठभर मावयांना त्या खिंडीत लढत आणला स्वतःचा सक्का भाऊ चुलत भाऊ बावळ भाऊ प्रत्येक मावळ्याने एका ताटक खाल्लं या सगळ्या ताटात खाल्लेली माणसं एक एक माणूस त्या त्यांचं धड होत होतं वेगळं त्यांची आवड पण होत होत पण एकच होत छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत काळा होते नाही त्याबद्दल का तो फाचा आवाजच नाही तो पर्यंत साला आम्हाला जीव पण यम पण खाल्ल्यानं जीव सोडू शकत नाही किती व्याय वाईट होता भावना केली होती मित्रांनो प्रत्येक अवलंबन असतात जिळकांडी होत होती

एवढंच काय राजा हो त्या पावरखिंड्या जसं झालं पण त्यांनी कारण नाही दिलं म्हणून काय झालं आज पण त्या त्या पैशावरती काही कोटी रुपये हे लक्षात ठेवा काही कोटीकरांनी त्या पैशावरती पावर मित्रांवरती मित्रांनो आपल्याला असं व्हायचंय आज आपल्याला जिंदीचं मला एकच सांगायचंय स्वराज्याला व्हायचं नाही स्वराज्यामधला बाजी आपलं व्हायचं नाहीये क्रिकेट विश्वास आपलं तेंडुलकर व्हायचं नाही आपल्याला अंबानी नाहीये ना व्हायच नाही माणूस आहे खानदानामधला आपल्या आई वडिलांना सुख देणारा आपल्या बायकोला प्रत्येक गोष्ट पुरवणारा आणि आपल्या मुलाची सगळी स्वप्न पूर्ण करणारा फक्त आपल्या कुटुंबातला एक सर्व आपल्याला व्हायचंय मित्रांनो आणि यासाठी मी एकच म्हणेल तर देवाकडे प्रार्थना करेन देवा इथं बसणारा प्रत्येक पैसा येऊ दे त्यांच्या आयुष्यामध्ये एखादी वस्तू एखाद्या सुख आणि पैसा या सुख आणि त्यांच्यामध्ये पैसा आहे कारण कधीच लोक प्रार्थना करतो मित्रांनो आणि इथं सांगतो विशु ऑल जय हिंद जय